अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान अशी साईबाबांची कथा घेऊन आलेली आहे. तर साईबाबांनी आपल्या एका भक्ताला स्वप्नामध्ये कसा दृष्टांत दिला त्याविषयीच एक छोटीशी आणि सुंदर अशी कथा आहे. तर नक्की नक्की शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग साईबाबांनी ज्या भक्ताला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला होता त्यांचीच ही छोटीशी कथा आहे. तर नक्कीच तुम्हाला ही कथा आवडेल अशी आशा करते आणि या कथेला सुरुवात करते. मुंबईमध्ये एका व्यापारी पिढीवर लख लक्ष्मीचंद नावाचा एक माणूस काम करीत होता. त्याची परमेश्वरावर खूप श्रद्धा होती, अफाट अशी त्याची भक्ती होती. आपली नोकरी प्रामाणिकपणे करून तो हरिकीर्तन किंवा भजन करत असे. तो त्याचे जीवन अतिशय उत्तम प्रमाणे जगत होता. तर एकदा रात्री झोपेत त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात त्याला एक दाढीवाला साधू दिसला. तो अगदी एका झाडाखाली दगडावर बसलेला आहे असं त्याला स्वप्नामध्ये दिसलं. तर त्याच्या अवतीभोवती भक्तजनांची दाटी जमलेली होती. तो साधू लोकांना उपदेश करत आहे असं दृश्य त्यांनी पाहिलं. सकाळी उठल्यावर लक्ष्मीचंदने रात्री पडलेल्या स्वप्नावर विचार केला, पण त्याला काही रात्री पडलेल्या स्वप्नाचा अर्थच लक्षात येईना. स्वप्नात पाहिलेले बाबा कोण आहेत हे लक्ष्मीचंदला आठवेना, कारण त्याने यापूर्वी कधीही या साधूला बघितलं नव्हतं. एक मात्र झालं की लक्ष्मीचंद त्या साधूबद्दल एक अनामिक ओढ वाटू लागली होती. एकदा योगायोगाने सांताक्रूजला संत सा दासगणू महाराजांचे कीर्तन होते. त्या कीर्तनाला लक्ष्मीचंद गेले होते. दासगणू महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या जागी साईबाबांचा फोटो लावलेला होता. लक्ष्मीचंदने तो फोटो अचूक ओळखला. तो फोटो त्यांच्या स्वप्नात दिसलेल्या साधूंचा होता. त्यांनी दासगणू महाराजांच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांना तो फोटो शिर्डीच्या साईबाबांचा असल्याचं समजलं. तेव्हापासून लक्ष्मीचंदांचे मन बाबांच्या भेटीसाठी आसुसले होते. त्यांना भेटीची आतुरता लागली होती. बाबा आपल्याला कधी भेटतील असे त्यांना झाले होते. त्यांनी शिर्डीला जाण्याचा निश्चय केला, पण तेथे जाण्याचा योग येतच नव्हता. मात्र त्यांच्या मनात बाबांच्या आणि बाबांना भेटण्याची आणि शिर्डीला जाण्याची तीव्र इच्छा निर्माण होत होती आणि तेथे जाण्याचा ते विचार करत होते. एकदा लक्ष्मीचंदाच्याकडे त्याचे शंकरराव नावाचे मित्र आले. ते त्यांना म्हणाले, शिर्डीला साईबाबा नावाचे मोठे संत आहेत. गुरु दत्तात्रयांचा अवतारच शिर्डीत आलेला आहे. मी त्यांच्या दर्शनासाठी जाणार आहे. तुम्ही येणार का? आपल्या मित्राचं ते बोलणं ऐकून लक्ष्मीचंदांना अतिशय आनंद झाला. त्यांनी लगेच आपली संमती दिली. एके दिवशी ते शंकररावांसह शिर्डीला जायला निघाले. शिर्डीला जाताना लक्ष्मीचंदांना वाटलं की आपण बाबांसाठी पेरू घेऊन जाऊया. परंतु निघण्याच्या घाई गडबडीत ते पेरू घ्यायला विसरले. गाडीत बसल्यावर त्यांना पेरू घेण्याची आठवण झाली, पण आता काही उपयोग नव्हता.
पुढे एका वळणावर गाडी थांबली तेव्हा बसस्थानकावर फेरीवाले खाण्याच्या वस्तू विकायला घेऊन आले. त्यांच्यात एक पेरू विकणारी आजीही आली तेव्हा लखमीचंदाने झटकन पेरू विकत घेतले. शिर्डी लांबून दिसू लागताच लखमीचंदाच्या मनात कमालीची उत्सुकता जागी झाली. त्यांना बाबांच्या भेटीची अधिकच ओढ वाटू लागली. लखमीचंद आणि शंकरराव जेव्हा शिर्डीत आले तेव्हा बाबा चावडीत बसले होते. भक्तांची गर्दी त्यांच्या दर्शनासाठी उसळली होती. गर्दीतून वाट काढत दोघेही बाबांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत होते. बाबांनी ते पाहिले आणि त्यांना लखमीचंदांना आपल्या जवळ बोलावून घेतले. त्याला आपल्या जवळ बसवत बाबा म्हणाले, स्वप्नात मला बघून भेटायला आलास ना? बाबांचे ते शब्द ऐकून लखमीचंद चकित झाला. बाबांना आपल्या स्वप्न पडल्याचं कसं समजलं असेल याचा त्याला आश्चर्य वाटलं. सद्गदित मनाने त्याने बाबांच्या पायावर डोकं ठेवलं. बाबा खरोखरच अंतर्ज्ञानी आहेत याची त्याला खात्री पटली. बाबांच्या ठायी मग त्याची अपार अशी भक्ती जडली. तर तुम्हाला ही छोटीशी कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या छान छान अशा कथा ऐकायला आवडतील त्याही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यापर्यंत त्या घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. अशा छान छान कथा मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.